मोहरीपासून तेल काढले जाते. हिंदीत मोहरीच्या तेलाला सरसों तेल असे म्हणतात. भारतात उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा या भागात मोठ्या प्रमाणात आहारात मोहरीच्या तेलाचा वापर केला जातो. भारतीय खाद्यपदार्थात मोहरीचे तेल आवर्जून वापरले. खाण्यापिण्याच्या व्यतिरिक्त औषध, मसाज यासाठी मोहरीचे तेल वापरले जाते. मोहरीच्या तेलाची चव व वास उग्र असून या तेलाचा स्मोकिंग पॉईंटही जास्त. मोहरीच्या तेलाचे आरोग्यदायी फायदे मोहरीच्या तेलात फायदेशीर ठरत असते. यामुळे सोरायसिसमध्ये त्वचेवर होणारी सूज देखील कमी होते. मोहरीचे तेल आहारात असल्यास रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होते, ब्लड शुगर कमी होते, तसेच रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत. हे तेल सूक्ष्मजीवी वाढ रोखण्यास आणि केसांचे व त्वचेचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. ते मोहरीच्या तेलाचे फायदे पाहूयात. केसांचे आणि त्वचेचे आरोग्य उत्तम ठेवण्यास मोहरीच्या तेलाचा वापर केला जातो. मोहरीच्या तेलात अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्याने त्वचेतील सूक्ष्मजीवांची वाढ रोखली जाते. मोहरीच्या तेलात ओमेगा-3, ओमेगा-6 फॅटी ॲसिड आणि व्हिटॅमिन ईचे प्रमाण जास्त असते. हे घटक आपल्या त्वचेला मॉइश्चराईज करण्यासाठी उपयुक्त असतात. या त्वचा नितळ दिसण्यासाठी मोहरीच्या तेलाचा वापर फायदेशीर आहे. याची आंघोळीच्या अर्धा तास आधी हे तेल त्वचेला लावावे आणि त्यामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. मोहरीच्या तेलामुळे त्वचेतील काळे डागही दूर होतात. टॅनिंगपासून मुक्त होण्यासाठी या तेलाची तुमच्या त्वचेला नियमित मालिश करा. केसांच्या वाढीसाठी हे तेल उपयुक्त असून यात केसांच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारे monounsaturated fatty acid, omega-3, omega-6 fatty acid असतात. या व्यतिरिक्त यात अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल घटक असतात. त्यामुळे केसांना मोहरीच्या तेलाने मालिश केल्यास केसांमधील कोंडा कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर केस गळणे, केस तुटणे, केसात खाज सुटणे यासारख्या समस्या दूर होण्यास मदत होईल. मोहरीच्या तेलात ॲलिल आयसोथियोसायनेट हे एक रासायनिक संयुग असते. तसेच मोहरीचे तेल हे अल्फा लिनोलेनिक ॲसिडने समृद्ध. हे दोन्ही घटक सूज कमी करणारे आहेत. त्यामुळे सांधेदुखी, गुडघेदुखी, स्नायू दुखणे असे त्रास होत असल्यास येथे कोमट केलेल्या मोहरीच्या तेलाने हलकी मालिश करावी. यामुळे तिथे सूज व वेदना कमी होण्यास मदत, तसेच तिथे रक्तप्रवाह सुधारण्यास मदत होते. मोहरीच्या तेलात ओमेगा-3 फॅटी ॲसिड मुबलक असते. त्यामुळे या तेलाने नियमित मसाज केल्याने आपले हाडं मजबूत होण्यास मदत होईल. मोहरीचे तेल खाण्यामुळे सोरायसिसमुळे त्वचेचा येणारी सूज कमी होऊ शकते. मोहरीच्या तेलामध्ये अल्फा लिनोलेनिक ॲसिडसह ओमेगा-3 फॅटी ॲसिड मुबलक आहे. त्यामुळे त्वचेतील ऑक्सिडेटिव्ह ताण आणि सूज कमी होण्यास मदत होते. मोहरीच्या तेलात मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड आढळते. लिओअनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड व ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे हृदयाच्या आरोग्यास खूप महत्त्वाचे असते. मोहरी तेल आहारात असल्यास रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड हे घटक कमी होण्यास मदत होते. याशिवाय रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. हे सगळं फायदे पाहता मोहरीचे तेल हार्टसाठी फायदेशीर ठरू शकते. त्यामुळे हार्ट अटॅक, उच्च रक्तदाब, पक्षाघात, हाय कोलेस्ट्रॉल, धमनी कठीण अशा हार्ट संबंधी गंभीर आजार धोका कमी होऊन मदत होईल. मोहरी तेल आहारात असल्यास रक्तातील साखर पातळी कमी होण्यास मदत होते. त्यामुळे डायबिटीस रुग्ण आपल्या आहारात काही दिवस हे तेल समाविष्ट करून घेऊ शकता व रक्तदाब कमी होण्यास मदत होईल. मोहरीचे तेल खाण्यास असल्यास कोलोन कॅन्सरचा धोका कमी होण्यास मदत होते. त्या असल्याने संशोधनात आढळले. यामुळे कॅन्सरच्या पेशींना वाढ आणि प्रसार कमी करण्यास मदत होते असल्याने संशोधनात आढळले आहे. मोहरी तेलाचे तोटे पाहूयात. काही जणांना मोहरीच्या तेलाने ॲलर्जी होते. यामुळे पित्ताचा त्रास देखील होऊ शकतो. तसेच मोहरी तेल वापरल्यामुळे त्वचेची तपासणी करून घ्यावी. म्हणजेच आपण थोड्या प्रमाणात मोहरी तेल त्वचेला लावून बघावे, मग त्वचेवर लावावे. मोहरीचे तेल ॲसिडिक ॲसिड नावाचे एक संयुग असते, त्यामुळे हृदयाच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. हे तेल तेल घटक ठरू शकते. त्यामुळे आपण मोहरी तेल जास्त प्रमाणात आहारात वापर करू नका. तसेच मोहरीच्या तेलामध्ये ॲसिडिक ॲसिड नावाचे ॲसिड देखील फुफ्फुसांना नुकसान पोहोचवते. वास्तविक मोहरीचा वरचा श्वासन प्रणालीवर परिणाम होतो, त्यामुळे श्वास घेणे कठीण होते. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनमध्ये प्रकाशित अहवालानुसार असे आढळण्यात आले आहे की मोहरीच्या तेलाच्या दीर्घकाळ सेवनामुळे फुफ्फुसाचा कर्करोग होऊ शकतो. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मोहरीचे ॲलर्जी सर्वात जास्त आहे, कारण त्याचे सेवन केल्याने हिस्टामाइनमध्ये वाढ होऊ शकते आणि ॲनाफिलेक्टिक शॉक देखील होऊ शकतो. यामध्ये अंगावर उठणाऱ्या पित्ताच्या गाठी, श्वास लागणे, डोके दुखणे, सुजलेले डोळे, चेहऱ्यावर पुरळ अशासारखे लक्षणे दिसू शकतात. आरोग्य तज्ज्ञांच्या मते मोहरीच्या तेलामध्ये फ्युरिक ॲसिडचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे तुमच्या हृदयाच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो आणि त्याचे सेवन केल्याने मायोकार्डियल लिपोसिस किंवा हृदयाचे फॅटी डिजनरेशन होऊ शकते.
मायोकार्डियल इन्फार्क्शन म्हणून ओळखली जाणारी वैद्यकीय स्थिती उद्भवते, ज्यामध्ये ट्रायग्लिसराइड्सच्या वाढीमुळे हृदयाच्या स्नायूंना मायोकार्डियल तंतूंमध्ये फायब्रोटिक जखमा होतात. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार यामुळे हृदयाच्या स्नायूंना नुकसान होऊ शकते आणि काही वेळा हृदय बंद देखील पडू शकते. मोहरीच्या तेलात ऑर्गॅनोमोनो तेलाच्या भेसळीमुळे ड्रॉप्सी रोग होतो, ज्यामुळे किडनी आणि हृदयासह इतर अवयवांना कमकुवत होतात. यामध्ये दूषित पाणी शरीरात जमा होण्यास सुरुवात होते, ज्यामुळे पोटफुगीच्या तक्रारी उद्भवतात. बीएमजे जर्नलच्यानुसार जलद वेगाने वाढणाऱ्या घटकांना आळा घालण्यासाठी सरकारने 1998 मध्ये मोहरीच्या तेलावर नवी दिल्लीत बंदी घातली होती. आरोग्य तज्ज्ञांच्या मते गर्भवती महिलांनी मोहरीचे तेल किंवा काळ्या मोहरीचे जास्त सेवन करणे टाळावे. त्यात काही रासायनिक संयुगे असतात. जे गर्भवती महिलांना हानिकारक असते. ऑक्सफर्डने केलेल्या अभ्यासानुसार काही युरोपियन हार्ट जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासानुसार मोहरीमध्ये असलेल्या रसायनामुळे गर्भपात होऊ शकतो. त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये मोहरीचे तेल कमी प्रमाणात वापरावे. ज्यांना हृदयविकार त्यांनी मोहरीचे तेल खाणे टाळले पाहिजे. त्याचबरोबर ज्यांना या तेलाची ॲलर्जी आहे त्यांनी सुद्धा याचे वापर कमी प्रमाणात करावे.